मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ हा आपण बनवत आहोत मानगावकडून पुण्याकडे येत असताना लागणाऱ्या ताम्हिणी घाटाचा. आणि वर चढण चढत असताना जेव्हा आपण चढ चढतो तेव्हा काय काळजी घ्यायची आणि जेव्हा कधी मी परत जाईल किंवा काही हे करेल तर घाट उतरत असताना देखील काय काय काळजी घेतली पाहिजे हे देखील मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि सर्वात महत्त्वाचा हा नाईटचा व्हिडिओ याच्यासाठीच टाकतोय मित्रांनो, नाईटमध्ये गाडी चालवत असताना वाहनांची संख्या ही रोडवर कमी असते आणि त्या सिच्युएशनमध्ये आपण ओव्हरटेक करताना फार घाई गडबड करतो आणि समोरून देखील गाडी तशाच प्रकारे स्पीडने येत असते आणि त्याच सिच्युएशनमध्ये किंवा तशा कंडिशनमध्ये अपघात होण्याचे चान्स जास्त असतात अशा वळणाच्या रोडवर. तर वळणाच्या रोडवर आपण गाडी चालवत असताना काय काय काळजी घेतली पाहिजे तर याबद्दल प्रकाश टाकणारा हा थोडासा आणि छोटासा एक व्हिडिओ आहे. योग्य वाटला तर पूर्ण पहा, शक्यतो पूर्ण पाहिला तर चांगलं होईल, का तर माहितीपूर्वक होणार आहे. आणि जर तुम्ही गाडी रात्री चालवत असाल तर हा व्हिडिओ आवर्जून पाहिलाच पाहिजे, जेणेकरून तुम्ही देखील सुरक्षित राहाल आणि इतरही सुरक्षित राहतील. तर मित्रांनो, या ठिकाणी म्हणजेच <clears throat> Tamhini घाटामध्येच काही दिवसांपूर्वी आपल्या सहा मित्रांनी जीव गमावला आहे त्यांचा. तर अशा कंडिशनमध्ये आपण गाडी कशी चालवली पाहिजे. रात्रीची वेळ असेल, सुनसान रोड असतो, आपल्याला वाटतं की आता कोणच नाही आहे, पण अचानक समोरून गाडी येते आणि ते देखील त्याच विचारात असतील तर आपण दुसऱ्याच्या साईडमध्ये जातो. तर असं कधीही न करता आपण गाडी चालवताना आपल्याच बाजूने गाडी चालवायची आहे, दुसऱ्याच्या बाजूला अजिबात गाडी जाऊ द्यायची नाही आहे. कितीही कितीही मोकळा रोड असू द्या, कितीही मोठा रोड असू द्या, कितीही सुनसान रस्ता असू द्या, तरी देखील आपण आपली बाजू सोडायची नाही आहे. हे सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा पॉईंट आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट, आपण गाडी चालवताना आपलं स्पीड हे सर्वात महत्त्वाचं कंट्रोलमध्ये असलं पाहिजे. गाडी पळते म्हणून तिला पळू द्यायचं नसतं. जेव्हा केव्हा आपल्याला गाडी अचानक कंट्रोल घे करायची गरज पडते तेव्हा मात्र आपण तिथं अडकले जातो. तर त्याच्यासाठीच शक्यतो होता होईल तेवढं आपण आपली आणि इतरांची काळजी घेऊनच गाडी चालवायची आहे. तर मित्रांनो, इथून पुढं आता आपण जे सोबत होते त्यांच्याशी गप्पा मारत होतो. एक व्हिडिओ बनवायचा माझा तर उद्देशच होता, पण त्याच्यामध्ये त्यांनी रिस्पॉन्स केला आणि रिस्पॉन्स चाल भेटल्याच्या नंतर आम्ही पुढं एक कसं होतं मित्रांनो, असं सांगणं आणि याच्यामध्ये फार फरक असतो बोलण्यामध्ये. हे आमचं कम्युनिकेशन तुम्ही ऐकू शकता, हे बोलणं तुम्ही ऐकू शकता. हे पहिलं ड्रायव्हिंग करायचे लोक असे.
हा.
आता यांनी कसं डिप्पर दिला आपल्याला, तसा डिप्पर द्यायचे अगोदर लोक.
हा. बरोबर.
गाड्या कमी होत्या तर कंटिन्यू अप्परवर चालायला लागलं. आता बी बघा ना, गाड्या गाड्यांची संख्या कमी आहे तर आपल्याला अप्परवर चालावं लागायला लागलं.
हम्म. हम्म.
समोरून गाडी आली की डिप्पर द्यायचं.
बरोबर.
ते डिप्पर देतेच, त्याच्यामुळेच लोक डिप्पर दे म्हणतात.
हम्म.
अप्पर डिप्पर म्हणतच नाही ते.
आता तुम्ही हा व्हिडिओ वगैरे कराल ना, तेव्हा मग तुमचं अ, बोलणं वगैरे जे काही तुम्ही सल्ले द्याल त्याच्यात अ, जे सांगाल, टिप्स द्याल, ते नंतर मग ॲ- हे करणार तुम्ही का ऍड करणार, एडिट करणार वगैरे?
हा हा एडिट एडिट करणार त्याच्यावर.
ओके.
म्हणजे त्या पॉइंटला जाऊन हे करणार का?
नाही, तो व्हिडिओ आता मी पूर्ण घेणार.
हां.
आता याचं ताम्हिणी घाटाचं म्हणून आता पूर्ण घेणार आहे हा व्हिडिओ.
हां.
हां.
त्याच्या आता हे भाग करतो दोन तीन, एक एवढ्या याच्यात तर काय कोणी बघणार नाही जास्त.
ओके. हां.
हां.
खूप छोटे छोटा कसा होतोय त्याच्यावरती डिपेंड आहे आता.
हम्म.
हे आता सहा मुलं गेली नाही का आपल्या इथे, ते इथं समोरच स्पॉट आहे तो.
हो. होय.
आणि तो एकदम कर्व आहे तो. आज मी पाहिलं ना, तर ही रोड बांधल्याच्या नंतर मी आलो होतो, तर माझी स्पीड पन्नास पंचावन्न होती तिथं पण.
हम्म. हम्म. हम्म.
पण जेव्हा टर्न घ्यायचा होता ना, त्यावेळेस आपली स्पीड झाली वीसची तिथं.
हम्म. बरोबर.
आणि ते मुलं काय आमच्यासारखे ड्रायव्हर नसतात समजा.
नाही, बरोबर.
आता नवीन गाडी घेतली आहे, नवीन हे, आणि त्याच्यात परत थार,
हो, जोशमध्ये. हम्म.
त्याच्यामुळे सगळा त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम झाला असणार त्यांचा तो.
जाग्यावर पलटी झाली असेल. हम्म. ते धायरीतलीच होती वाटतं मुलं ती.
आपले उत्तम नगर अलीकडले,
कुठले? शिवण्यातले होते ना?
शिवण्यातले उत्तम नगरचे.
हा.
हा,
गौरी, आपण तिथून आतमध्ये वळतो ना शिवण्यातून, तिथं बोर्ड लावलाय बघ ते पाच जणांचा फोटो.
हम्म. हो हो, माहिती आहे ते उत्तम नगर. हो.
सहा जण आहेत.
हा, तेच आहेत ते बहुतेक.
तेच तेच सहा जण सोबतच गेले.
हा. वीस बावीसच्या दरम्यानचेच होते.
हो हो, लग्न पण नव्हते झाले त्यांचे.
हम्म.
ते वेगाची नशा म्हणतो ना आपण.
वेगाची नाशाने तर थार गाडी थार गाडी उंच आहे ना, ती लगेच पलटी होते.
आणि थार गाडी ना ते कंट्रोल नाही झाली.
तुला गाडी असते की.
कंट्रोल बी झाली असती, पण त्या आमच्यासारखा ड्रायव्हर असता तर कंट्रोल करू शकला असता.
हा. हम्म.
तर मुलांना काय कंट्रोल करायला.
नवीन ड्रायव्हर ना ते.
नवीन पण परत पुन्हा त्याला त्याचं एक्सपिरियन्स कमी त्याच्यात ड्रायव्हिंगचा.
हम्म.
गाडी लोकांना कंट्रोल करण्यापेक्षा कट, ते नाही का आपण म्हणतो ना, कट मारून निघून जायचं, तसं जास्त करून बघतात.
हम्म. हम्म.
आता मग ते गाय आलती ना मध्ये, दुसरं कोणी असतं ना तर डायरेक्ट हाच राईटला नाही, राईटला घेतली असती आणि सरळ काढून घेतली असती लगेच.
हो. हम्म. ब्रेक दाबला असता. हम्म.
तर तोंडाला लागलं बिगलं असतं गायचं, त्याच्याशी काही घेणं देणं नाही.
हम्म.
पण आमचं कसं, आम्ही काय डायरेक्ट कंट्रोलच करतो स्पीड.
बरोबर.
फरक नाही पडणार ना काहीच.
हम्म.
एक दहा सेकंद आपले वाढतील, पण त्या गायच्या समजा तोंडाला लागलं तर ते दुखापत जास्तच आहे ना त्याच्यासाठी.
हा. बरोबर. हम्म.
हे असे बोर्ड असतात ते पण वा- पाहिले पाहिजे.
हम्म.
याचा अर्थ काय होतो?
हा डाव्या साईडला जागेवर युटर्न सारखं वळण आहे.
कसला अर्थ?
हे अ, हे केलं ना, ब्लिंक केली ना लाईट.
लाईट ब्लिंक.
अच्छा, लाईट ब्लिंकच का?
हां.
ते समोरून जर गाडी येत असेल ना, तर समजा हे असंच लाईट आणि हे लाईट आहे, ते हालचाल होती ना समोरची
हां. हां.
त्याला
हां,
गाडी येते म्हणून,
जागरूक जागरूक करण्यासाठी.
हां.
समोरचा ड्रायव्हर हे होऊन जातो, अलर्ट होतो लगेच.
हां.
कधी कधी ते ह्याच्यात असतं, त- तंद्रीत असतो माणूस.
हो.
नाही, आता त्यांची पण हाय बीम असेल तर आपली लाईट आणि त्यांची लाईट दोघांना कळणार नाही.
हा, सेम सेम दिसते.
होणार.
हे जर लाईट हलते तर लगेच त्यांना कळून येतं की लाईट हलली आहे म्हणून, म्हणजे गाडी येते समोर.
हां.
आता मी डिप्पर दिला, त्यांनी दिला तर बरं आहे. हो का, सर्वजण करतात तसं, भरपूर जण.
हा, तो मग तो चांगला ड्रायव्हर आहे ज्याने डिप्पर दिला ना.
हा हा
डिप्परला डिप्पर दिल्यावर त्याला समजला सिग्नल तो.
हा. आता हा स्पॉट आहे आता तो. नाही, हा नाही.
किती वर्ष झाले तुमचं चॅनल चालू आहे?
दीड वर्ष झालं.
एकटेच करता तुम्ही सगळं मग ते?
हा,
एडिटिंग वगैरे सगळं एकटेच करता की कोणी मग?
मी मी हो, मी स्वतःच करतो. हे काम करून ते करायचं म्हणजे तरी पण करत राहतो. काहीतरी पर्याय नाही ना, करायला तर लागणार आहे. आपल्याला स्वतःला करायचं तर करत राहायला लागणार.
पण त्याच्यातून काय अर्निंग होतं तुमचं?
नाही अजून चालू, बघू हळूहळू जर झालं तर हे काम हळूहळू कमी करायचं मग ड्रायव्हिंग.
नाही. हम्म, व्ह्युअर्स वाढले. हा, व्ह्युअर्स वाढायला.
किती व्ह्युअर्सला किती काय काय अर्निंग आहे त्याला?
ते चार हजार तास व्हायला पाहिजे, पण आपल्या इथं कसं आहे की चार हजार तास सेफ ड्रायव्हिंगचे कधीच होऊ शकणार नाहीत लवकर.
हां.
हा, तुम्ही ड्रिफ्ट मारा, ते बघतील लोक, त्यांना ड्रिफ्ट आवडेल,
हां.
हा.
हां.
परत गाडी तुटली फुटली ते आवडेल.
हां.
पण अं, हे कधीच करणार नाहीत लोक सेफ ड्रायव्हिंगचं, तेवढं बघू शकणार नाही जास्त.
मग
म्हणजे बघितलेले पाहिजेत ते चार तास व्हायला पाहिजेत का?
हा, चार हजार, चार हजार.
लोकांनी चार चार.
हे असं थांबणं चुकीचं आहे. तर हे जे थांबलेत ना हे तिघ.
हम्म, ते विचित्रच थांबलेत आणि ते रोडवर येऊन थांबलेत आणि गाडी तर राहू.
नाही नाही, रोडवरचा तर विषय नाही, पण इकडं त्यांना माहिती आहे लेपर्ड हे आहे तर बरोबर.
हा.
परत जंगली प्राणी असू शकतात एवढं दागण दाट आहे म्हणल्याच्या नंतर.
हम्म, आता थांबायचंच नाही. तिथं काही उजेड पण नाही ना थांबले तिथे.
त्याच्यातून ते मुलं मुली होते मुलं पण नाही ते दिसत. हा स्पॉट
हा काय? हम्म. ते तुटले, आता तुटलंय की आज तुटलेलंच होतं.
इकडून इकडून आले असतील डायरेक्ट.
हां.
इकडून आले. इथं इथं पण कर्व आहे बघा, आता पुढे गेलं ना तो पण राईट कर्व आहे अजून.
कंट्रोल नाही आले. हो. हो माहिती. हो.
हो का, हा प- बघा ना किती कर्व आहे.
हो.
इथं कर्व आहे, तो एक कर्व आहे.
हम्म, तो एक करू.
तिथून डिसबॅलन्स झाले, इथं आले असतील, कसं तरी कंट्रोल केला असेल.
हम्म.
परत त्यांना वाटलं असेल की स्पीड वाढवायचं, स्पीड वाढवली सरळ.
हम्म. आपण करू ठीक आहे.
आणि रात्रीच्या काही गाड्या नसतात, काय नसतात, काय नसतात.
हम्म.
निम्या रात्री काय गाड्या असणार.
मेन कळालं नाही ना कुणाला. नाही तर कदाचित त्यांना मदत मिळाली असती नाहीतर.
हम्म, हो दोघ जण नाही, दोघ जण जे गाडीच्या बाहेर निघालते ना, ते दोघं शक्यतो जिवंत असतील त्यावेळी.
हां.
का तर ते गाडीपासून दूर पण लांब गेलते.
हां, तेच. हां. योग्य वेळी त्यांना.
चौघ जण गाडीच्या आतमध्ये होते आणि बाकीचे दोघ जण खाली गेलते म्हणा चांगले, असं शंभर दोनशे मीटर फूट.
हां. अच्छा. हां. खाली गेले.
हा, तर ते त्यांना मदतीसाठी हे ते थोडस नाही का कळालं.
हम्म. कोणाला कळालं नाही, नाहीतर मग त्यांना मदत मिळाली असती
हा.
कदाचित वाचले असते.
ते दोनशे पाचशे फूट खाली कोण करणार एवढं. आणि आपल्या इथे एवढं थोडंच लक्ष दिलं जात नाही. हे रेलिंग तुटल्यात म्हणजे काहीतरी झालं असेल, बघूयात बाबा.
हम्म. हो. नाही, एवढं कोण बघणार नाही.
आणि बघणार पण नाही, समजणार पण.
त्यावेळेस नेमकं कुणाला समजलं असतं तरच.
हा जो रेग्युलर जातो त्यालाच समजणार, ते असं आपल्यासारख्याला तर काहीच समजणार नाही.
हां. हां. आणि रात्री कोण क्वचित गाडी असणार आहे अकरा नंतर बारा नंतर काय नाही बघणार.
नाही, ते सकाळपर्यंत तरी राहिलेच असतील ना, एवढं दूर गेलेत म्हणजे गाडीपासून दूर गेले ते दोघ जण.
हां. होय का? उडाले काय?
नाही नाही नाही, ओढून अं, नसतील गेले ते तेवढं दूर. का ते नाही का जीव असल्यास जसं जातं ना माणूस हातपाय
हां. हां. प्रयत्न करत.
प्रयत्न करत, जेवढा जी- हो का, थोडा थोडा जीव असेल तरी माणूस प्रयत्न करतो जिवंत राहण्यासाठी.
हो. हो, ते आहेच.
ते नंतर एकदा हे काही झालं.
मग खाली कोसळल्यावर प- प्रयत्न करत गेले का ते उठून?
हा, तसंच काहीतरी असेल. त्या गाडीमध्ये तर नव्हतेच, गाडीच्या बाहेर होते म्हणल्यास.
हां.
काय वाटलं असेल ना त्याला.
हेच आपण जे विचार करतो ना, काय वाटलं असेल ते, तो अगोदर का विचार येत नाही लोकांच्या त्या त्यांच्या डोक्यात.
हं. तेच की.
आता आपण विचार करतो त्यांच्यासाठी, त्यांच्या भल्यासाठी, त्यांच्या चांगल्यासाठी, पण त्यांना स्वतःलाच तो विचार येत नाही कधी.
हं.
मी एकशे ऐंशी एकशे नव्वद न गाडी पळवायची.
हं.
बी एम डब्ल्यू मर्सिडीजवर होतो ना,
हां.
पण अनकम्फर्टेबल कधीच नाही, कंट्रोलमध्येच.
बरोबर. हं.
समजा आप- तेवढ्या स्पीडनं पळवायची म्हणल्यास आपल्या इथं गाड्या किती पळवतात, ऐंशी नव्वद शंभर.
हो.
आपली डबलची स्पीड आहे, तर आपल्याला अंतर तेवढं अजून खेचायला लागणार, पाठीमागे घ्यायला लागणार, तेवढ्या अंतरावरून ओव्हरटेक करायला लागणार, तेवढा विचार पण करावा लागणार दूरपर्यंत चालू.
बरं. हं. हो.
तेवढ्या गोष्टी हे करून मग नंतर पळवायची. आपल्या इथं लोक काय करतात, आता ते गाडी एकदम तिथं जाऊन कट मारायचा विचार करतात.
कट मारणार, बाहेर काढणार लगेच.
हा, मग त्याची स्पीड असते ऐंशीची, आपली अं, समजा एकशे साठची जर पकडली तर स्पीड डबल झाली ना.
हं. बरोबर.
अंदाज चुकला ना तिथं लगेच.
अंदाज चुकला की संपलं.
हा, समजा त्याला काही हे झालं, मध्येच आलं कोणी, काही झालं, ब्रेकिंग करावं लागलं,
हो, त्याचं काय आपल्याला माहिती नाही ना.
ब्रेकिंग करावं लागलं की मग झालं, आपण तेवढ्या ह्याच्यात जाणार पुढं.
बरं, मग डॅश होणार.
मला आठवतं एकदा फक्त एक अं, मधल्या लाईन मध्ये चालत होते, ओव्हरटेकिंगच्या लाईनला दोन गाड्या होत्या, म्हणून मी मधल्या लाईन मधून येऊन लेफ्टला जायचं होतं मला.
हं. हां. हां.
आता त्यावेळेस वेगळंच असतं सर, एकदा आपण गाडी आणि लग्न नव्हतं झालेलं, काही नव्हतं,
हो. हं.
<coughs> गाडी पळवायचो, पण तेवढं पण आमचं हे नाही.
हां.
जसं प- माझ्या लेफ्ट साईडने एक जणांनी ओव्हरटेक केला मला, माझ्यापेक्षा जास्त स्पीड,
हां. हां.
तिथं माझी स्पीड कमी झाली, पण मी आतमधल्या माणसाला नाही जाणवून दिलं.
हां.
त्या गाडीच्या पाठीमागे तेवढी स्पीड कमी केली आणि निघून गेलो नंतर.
हां.
ते एक इन्सिडेंट आठवतो फक्त मला, ते माझ्याकडून इमर्जन्सी ब्रेकिंग जे असतं ना, तेवढं इमर्जन्सी बी नव्हतं तसं पाहायला गेलं तर, डिस्टन्स भरपूर होता, पण एक नाही का तेवढं हे म्हणजे कंट्रोल करायला लागली मला गाडी, तेवढा लवकर कंट्रोल करण्याचं एकच एक अनुभव होतो माझ्या आजपर्यंत.
हं. हां. बरोबर. हं. जग जग हं.
माझा अं, जसं गाडी चालवतोय ना तसं टायराचा वन नाही आहे रोडवरती आतापर्यंत पडलेला.
हां. अच्छा.
जे आपण टायराचं वन जे पडतात ना असे, आता मी नाही बोललं तरी अठरा वर्ष झालं, तेरा चौदा लाख किलोमीटर गाडी चालवली.
हो, हो. बापरे!
मी गाडी मोकळी सोडून चालवतच नाही.
हं.
आता इथं ब्लाइंड स्पॉट आहे, लगेच मी ऍक्सिलेटर सोडून देणार, क्लच पकड अं, हे पकडणार, ब्रेक ब्रेक पकडणार.
बरोबर.
ब्रेक दाबायचा नाही, फक्त ऍक्सिलेटर सोडून दिला ना, हा ऑटोमॅटिकच कंट्रोलमध्ये येते गिअरची गाडीला.
सोडून. हम्म. हम्म.
मला जेवढ्यांना शिकवायचं ना तेवढ्यांना तेच शिकवायचं.
हम्म.
गाडीवरती आपलं प्रभुत्व राहिलं पाहिजे. कितीही पळवा गाडी, जेवढी कंट्रोल होते आपली, जशी कंट्रोल होते तेवढीच पळवा. मग रात्रीचं जेवढा लाईट सोबत हे करताना आपण
हम्म.
तेवढं आपलं लक्ष आहे ना.
तेवढं चांगलं.
हा, समजा एकदाच हाय बीमची लाईट लावली आणि सरळ चालवली गाडी तर तंद्री लागून जाते, डोळ्यापुढे हालचालच होत नाही ना काहीच.
तंद्री लागते. हो.
आता माझे लो बीमचे बल्ब हे वीक झालेले जरा, ते किती जवळ पडायचं
हम्म. हो.
ते चेंज करायला लागणार आहे. नाही तर हाय बीम वापरतच नाही.
हम्म.
मला माहित आहे हाय बीम जर वापरली तर आपली स्पीड वाढत.
बरोबर.
लो बीमवरच जेवढी पळवता येते, जेवढी कंट्रोल करता येते तेवढीच पळवायची गाडी.
हम्म. बरोबर.
आणि लो बीमवर जर समजा ब्लाइंड स्पॉट झालाच क्रिएट, काही दिसतच नाही, तर त्यावेळेस फक्त हाय बीमचा वापर करायचा.
हां. हां. बरोबर.
इथं आहे स्पॉट.
स्पॉट त्यांना तेवढी लाईट असून त्यांना दिसलं नाहीये ते.
हम्म. दिसला.
हे सिग्नल भेटलेले कळाले पाहिजेत समोरच्यांना कशासाठी मारलाय.
हम्म. हम्म, बरोबर.
मी तर म्हणतो सर्वांनी चेक केलं पाहिजे.
बरोबर.
रात्रीचा प्रवास किती सो सोपा होईल.
हम्म.
आता जे आपण हे करतोय ना विनाकारण, फक्त हे जे पांढरे लाईट आहेत ना साहेब, आता मी आपल्या गाडीला जे आहेत ना हे तेवढ्यासाठीच लावल्यात, समोरून आली तरच लावायची.
हम्म. हां. हां.
सिटीमध्ये तर वापरतच नाही मी, लो बीमवरच चालवतो.
बरोबर.
फक्त आउट स्टेशनला बाहेर निघालो ना <coughs> पर्याय राहत नाही, आपलं ड्रायव्हिंग जास्त आहे म्हणून मग ते लावून घ्यावे.
हां. हम्म.
तरी मी हे बंदच करणार आहे, लावणार नाही आहे.
हम्म.
याच्यामुळं डोळ्याचे तर आजार वाढणार आहेत लोकांचे, पण लोकांना कळत नाही. आता लोकांना काय अर्धा एक तास गाडी चालवणाऱ्यांना काही वाटत नाही.
हो.
आमचं कसं असतं, आम्ही कंटिन्यू गाडी चालवतो. जर मी जर समजा कंटिन्यू हाय बीमची लाईट लावली तर नाही म्हणलं तरी हजार दोन हजार गाड्या पास होणार असतात, जर समजा मी नाईटला जर काम केलं तर.
हम्म. हो. बरोबर.
जेव्हा आपल्याला पाठीमागून निघायचं असताना गाडीच्या पुढचा रोड रोड क्लिअर करायचा.
हां. हम्म.
पुढचा जर क्लिअर असेल तरच ओव्हरटेक करायचं, नसतं लगेच मागं दाबायचं.
हां. क्लिअर करायचं म्हणजे बघायचं ना.
बघायचं पूर्ण की कसा आहे कसा नाही आहे.
हां.
रोड कर्व आहे, गाडी येते का, किती दूरपर्यंत दिसतं आपल्याला, गाडीचा टायमिंग आपल्या स्पीडचा समोरच्याचा, हे सर्व लक्ष ठेवून कंटिन्यू ते डोक्यात पाहिजेच.
हम्म. हम्म. मेन ओव्हरटेकिंगच आहे.
हम्म?
ओव्हरटेकिंग व्यवस्थित झालं की बरेचसे ॲक्सिडेंट कमी होतात.
कमी होणार.
ओव्हरटेकिंगच्या नादातच ॲक्सिडेंट होतात.
ते कसं होतं, आता तुम्ही माझ्या बाजूला बसला, तुमचा जीव खालीवरी नाही झाला पाहिजे.
हम्म.